जळके खुर्दमध्ये संघर्षाचा उद्रेक, टेंडर घोटाळ्याच्या आरोपांवर आज उपोषण संपन्न.
हो, बसून घ्या ना सगळे पटपट. मी पण व्हिडिओ काढून.
ग्रामपंचायत जळके खुर्द येथील सत्तासंघर्ष आता निर्णायक टप्प्यावर पोहोचला असून आज दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी पंचायत समितीसमोर ग्रामस्थ व ग्रामपंचायत सदस्यांचे उपोषण संपन्न झाले.
सगळे माणसं बसलेले आहेत.
टेंडर प्रक्रियेत घोटाळा, सत्तेचा गैरवापर व मनमानी कारभाराच्या आरोपांमुळे संपूर्ण नेवासा तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणात यापूर्वी दलित सरपंच ॲड. राजेंद्र बहिरनाथ पंडित यांनी आमरण उपोषण करत दलित वस्ती सुधार योजना, 15वा वित्त आयोग व मंजूर विकासकामे जाणीवपूर्वक रोखली जात असल्याचे गंभीर आरोप केले होते. न्यायालयीन निर्णय असूनही आपल्याला सरपंच म्हणून काम करू दिले जात नसल्याचा दावा त्यांनी केला होता. मात्र आज सुनील वाघमारे यांनी दिलेल्या आक्रमक मुलाखतीमुळे या संघर्षाला नवे वळण मिळाले आहे. त्यांनी टेंडर प्रक्रियेतील संपूर्ण कार्यपद्धतीवर थेट आक्षेप घेत तीव्र शब्दांत टीका केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल परदेशी यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना खळबळजनक आरोप केले. ग्रामपंचायतीतील सर्व टेंडर एकाच व्यक्तीला दिले जात आहेत. सरपंचांचा कार्यकाळ 8 तारखेला संपणार असून ते पदाचा गैरवापर करत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करत आहेत. सदस्यांना विश्वासात न घेता एकतर्फी पद्धतीने कारभार सुरू आहे, असा आरोप त्यांनी केला. परदेशी यांनी स्पष्ट केले की विकासकामांचे निर्णय, खर्च व प्रशासकीय बाबी सदस्यांना अंधारात ठेवून ठराविक अजेंड्याने रेटल्या जात आहेत. याबाबत वेळोवेळी तक्रारी करूनही प्रशासनाने दखल न घेतल्यामुळेच उपोषणाचा मार्ग स्वीकारावा लागला. दरम्यान पंचायत समिती नेवासा प्रशासनाने दोन्ही बाजूंच्या तक्रारींची दखल घेत विस्तार अधिकारी पंचायत श्री ए. व्ही. इंगळे यांच्याकडे चौकशी सोपवली असून 5 फेब्रुवारी 2026 पर्यंत अहवाल सादर करण्याचे आदेश दिले आहेत. या संदर्भात उपसरपंच कल्पना शिंदे, सदस्य विठ्ठल परदेशी, दत्तात्रय चावरे, दादासाहेब चिमणे, शबाना पठाण, सुनील वाघमारे, आसिफ पठाण, शीतल गोरे, कुसुम बोरे, आशा शिंदे व जळके खुर्द ग्रामस्थांनी गटविकास अधिकारी यांच्याशीही चर्चा केली असून त्यांनी सविस्तर चौकशीचे संकेत दिले आहेत. आजच्या उपोषणाबाबत ग्रामस्थांनी सांगितले की गटविकास अधिकारी लखवाल साहेब यांनी हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र आजचे उपोषण झाले असले तरी लढा संपलेला नाही. आता प्रशासन ठोस कारवाई करते की जळके खुर्दमधील संघर्ष आणखी पेटतो, याकडे संपूर्ण नेवासा तालुक्याचे लक्ष लागले आहे.
आज नेवासा पंचायत समिती येथे जळके खुर्दचे ग्रामस्थ हे उपोषणासाठी बसले आहे, तरी आपण जाणून घेऊया त्यांच्या काय समस्या आहे नेमकं. आज आपण इथं पंचायत समिती प्रांगणात नेवासा येथे उपोषणासाठी बसले आहात, नेमकं काय प्रकरण आहे?
आम्ही 28/1/2026 रोजी उपोषण बसणार होतो, तर अजितदादा पवार यांची दुःखद घटना झाल्या कारणाने आम्ही आज पासपोर्ट करून 2/2/2026ला हा नियोजन ठेवला आहे. आणि आम्ही ज्या विषयावर बसलो तो विषय म्हणजे टेंडर प्रोसेसमध्ये अनियमितता. म्हणजे आता जे काय आहे ते शहानिशा ते विस्तार अधिकारी आणि अकाउंटंट साहेब यांनी केलीच आहे. आणि आज BDO साहेब आम्हाला भेटून त्यांनी असं आमच्याकडून अशी म्हणजे असा शब्द दिला आहे की येणाऱ्या 4 तारखेपर्यंत आम्ही तुमचं निराकरण करू.
टेंडर प्रोसेसिंग मध्ये अनियमितता ही कोणाच्या बाबतीत आहे?
तर आमच्याकडं कैलास शेषराव पवार या ठेकेदाराच्या नावे 5 म्हणजे माग 2 म्हणजे 5/10/25 या तारखेला जे टेंडर झालं त्याच्यामध्ये अशी अनियमितता आहे की एका ठेकेदाराच्या नावावर 3 पेक्षा जास्त कामं देता येत नाही. त्याच्यामध्ये एकाच नावे 8 कामं आहे.
आणि कोणी दिले हे टेंडर त्यांना?
आता ते ज्यावेळेस आपण माहिती घेऊ त्या माहितीमध्ये सगळंच समोर येईल.
अच्छा, अद्यापर्यंत आपल्याला माहिती भेटलेली नाही.
हा, तर मग आता आपण कोणाचं नाव घेणं काही उचित ठरणार नाही त्यात.
या अगोदर आपण इथं आला होता त्यावेळेस उपोषणासाठी बसणार होता, तर त्यावेळेस आपण सरपंचाच्या विरोधात मध्ये काहीतरी आपलं झालं होतं, तर त्या बाबतीत आज आपलं काय मत आहे?
तर त्यामध्ये ज्यांच्या नावे टेंडर आहे तर त्याच्या व्यतिरिक्त ते काही सध्या समोर यायला काही तयार नाही. समोर आल्याशिवाय आपण त्यांच्याशी बोलणार नाही.
म्हणजे यामध्ये सरपंचाचा काही दोष आहे का नाही?
नाही, आहेच ना, दोषीच आहे ना त्यांचा, पण आता आपण नाव घेणं काही उचित ठरणार नाही. आपल्याला टेंडर प्रोसेसमध्ये टेंडर रिकॉल करणे हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे.
टेंडर नेमकं कशाचं होतं ते?
त्या विविध विकास कामांचे होते.
थोडक्यात माहिती सांगाल का विविध विकास कामामध्ये कोणकोणते काम?
15 आयोगाचे 5 कामे होते आणि दलित वस्ती सुधारणा योजनेचे 4 कामे होते.
आणि त्या त्या कामामध्ये काही तफावत आढळली का आपल्याला ते कामामध्ये काहीतरी बदल पाहिजे?
त्याच्यामध्ये तफावत आढळली ना, त्यामध्ये एका वेळेस 3 पेक्षा जास्त काम नाही पाहिजे ना, 8 कामं आहे ती तफावतच आहे. आणि त्या व्यतिरिक्त एक अमोल प्रकाश भास्कर या नावे वर्क ऑर्डर होती, तर गावाची सगळी परिस्थिती पाहता त्यांनी त्यांचं काम रद्द करण्याचं पत्र आलेलं आहे आपल्याकडे.
या बाबतीत आपली गट विकास अधिकाऱ्यांशी चर्चा झाली का?
गट विकास अधिकारी साहेब यांच्याशी आत्ताच चर्चा झाली, त्यांनी आपल्याला समाधानकारक असं उत्तर दिलेलं आहे की 4 तारखेला संध्याकाळपर्यंत आम्ही तुम्हाला सगळी माहिती पुरवू.
अजून काय सांगा ना आपण?
सदर आजच्या या उपोषणासंदर्भात आम्ही आत्ताच आमचे सहकारी यांनी उपोषणाबाबत जो सांगितले तर आहे, तरी सदर नंबर 2चा मुद्दा आमचा ग्रामस्थांच्या वतीनं हा आहे की सरपंच यांनी ग्रामपंचायत हद्दीत हनुमान मंदिर, जिथं आमचं आद्यदैवत आहे, ग्रामदैवत, अशा या ग्रामदैवताच्या परिसरामध्ये 2023-24मध्ये समाज मंदिराचं काम मंजूर करून घेतलं आणि ते काम मंदिर परिसरामध्येच करण्यासाठी त्यांनी अट्टहास सुरू केला. त्या संदर्भात आम्ही वेळोवेळी सरपंचाला आम्ही 10 सदस्य एकत्र येऊन त्यांना सांगितलं, पण त्यांनी कोणालाही न जुमानता सदर कामाचं उद्घाटन केलं. उद्घाटन करत असताना सर्व ग्रामस्थ एकत्र आले आणि सदर काम बंद केलं आणि जे समाज मंदिर आहे ते आपण दुसरीकडे बांधावं अशी अपेक्षा व्यक्त केली. तदनंतर देखील कालचाच प्रसंग पुन्हा आम्ही अजितदादांचं दुःखद निधन झाल्यामुळं जो पोस्टपोन केलेला, म्हणजे आजचा जो उपोषणाचा कार्यक्रम आहे तो सुरू करण्याच्या वेळेस इकडं आलो तर त्याच जागेवर त्यांनी काही समाज बांधवांना घेऊन ती या जागेवर स्वच्छता करण्याचा कार्यक्रम चालू केला. अशा पद्धतीनं मुद्दाम हेतू पुरस्कार आम्हाला ग्रामस्थांना त्रास देण्याच्या हेतूनं सरपंच आपले शाहू फुले आंबेडकरांचे विचार बाजूला ठेवून स्वतः कुठंतरी पुढाकार घेऊन दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचा ते प्रयत्न करत आहेत. त्यांचा कालावधी येत्या 8 तारखेला संपतोय, पण कुठंतरी गालबोट लावावं अशा दृष्टिकोनातून ते कार्य करत आहेत. त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी स्वतः या प्रकरणाच्या संदर्भात माननीय पोलीस निरीक्षक नेवासा तसेच गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्याकडं पत्रव्यवहारात हे करून सदर बोर्ड काढण्याबाबतच्या योग्य त्या सूचना दिल्या. आम्हाला समाधानकारक अशी कार्यवाही झालेली दिसली, म्हणून आजचा हा उपोषणाचा मार्ग आम्ही इथेच स्थगित करीत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राज्यातील आणि देशातील ताज्या आणि विश्वासार्ह बातम्या पाहण्यासाठी नेहमी अपडेट रहा प्रिन्स maharshtra news सोबत. राजकीय, सामाजिक आणि देशातील प्रत्येक महत्त्वाची घडामोड सर्वात आधी पाहण्यासाठी आजच Prince Maharashtra news YouTube channel subscribe करा.